आज या ठिकाणी आजिना सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात जगताप गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही या ठिकाणी मिटिंग घेतली त्यांना निमंत्रित केले आणि मला वाटतं पत्रकार परिषदेच्या आधी त्यांच्याशी पूर्ण संवाद केला मी अधिक वेळ घेणार नाही किंवा परत परत ते रिपीट करायचं नाही पण ज्यावेळेस आजीनाथ सहकारी साखर सा कर कारखान्यात इलेक्शन कधी लागले याची वाट मला वाटतं बरीचशी उत्पादक असतील वाहनधारक असतील कर्मचारी असतील सगळे बघत होते आणि आजीनाथचं इलेक्शन लागलं लागल्यानंतर सगळ्या गटांनी उत्स्फूर्त दाखवली त्यांच्या कार्यकर्त्यांना फॉर्म भरायला लावले त्यात आम्ही अपवाद नाही आहे जगतापगबी त्याच्यामध्ये सक्रियपणाने आता विड्रॉलची तारीख मला वाटतं ता तीन आहे बुधवार दोन तारीख आणि दोन तारखेला विड्रॉल आहे आज एकतीस तारीख आहे मला वाटतं अवघे दोन दिवसाचा कालावधी कालखंड राहिला मी ह्या मधल्या पिरियडमध्ये मध्ये फॉर्म भरल्यापासून मला वाटतं ता सतरा तारखेला शेवटची तारीख फॉर्म भरायची होती आणि फॉर्म भरल्यापासूनच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून मी बऱ्याच नेते मंडळींशी राज्यकर्त्यांशी चर्चा केली आणि चर्चा करत असताना भविष्यातल्या आजनाथ सहकारी साखर कारखान्यांची दिशा काय असावी आणि तुमचं सहकार्य तुमची मदत आम्हाला मिळेल का अशा पद्धतीने ज्यावेळेस मी त्यांच्या पुढे हा आजीनाचा प्रस्ताव मांडला त्यावेळेस बऱ्याच नेतृत्वांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या बोलण्यामध्ये की शासनाचा आज अडचणी आणि ही वस्तुस्थिती बँक अडचणी मग मी इथं बोललो की दिल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळं राजकारण अडचणीत आहे अस्थिर आहे इतर बोल आणि आजच्या ह्या अस्थिर राजकारणामध्ये जनतेची किंवा एखाद्या संस्थेची जबाबदारी आपण घेत असताना ती निश्चितपणाने पेरवल का ते आव्हान आपण स्वीकारत असताना आपण ते लोकांच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही किंवा तो विश्वास आपण संपादन करू शकेल का ह्या सगळ्या गोष्टीचा विचार मी सतरा ते आज एकतीस तारखेपर्यंत केला काल दादा असतील तालुक्याचे विद्यमान आमदार नारायण आबा असतील यांच्याशी मी चर्चा केली आणि माझ्या राजकीय जीवनामध्ये मी आतापर्यंत जे बघत आलो माझं वय आता जवळजवळ पासष्टच्या घरात गेले मी वयाच्या एकोणतीस तीस वर्षी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो आज इतक्या दिवसाचा माझा जो अनुभव आन्भोय। आहे त्या अनुभवामध्ये सगळ्यात जास्त आजनाथ सहकारी साखर कारखान्याच्या राजकारणामध्ये <coughs> प्रत्येक वेळेस मी पाहिलोय उतरलेलो नाही आणि एकदा उतरल्यावरती उतर तिथं सुद्धा अनुभवलंय पाहिलं नाही कारण सुरुवातीपासून ह्या कारखान्याला एकोणीस वर्ष लागली बावीस वर्ष लागली आणला किती वर्ष लागली राहायला आणि ह्या कारखान्यांची मूर्तमेळ कैलास वर्षी सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटलांनी रोवली मला वाटतं त्याच्यावरती कारखानाची साईट किंवा कारखान्याचा सा विषयच नव्हता तरी सुद्धा त्याची मला वाटतं दहा बारा इलेक्शन झाले आधीच इलेक्शन झाले सुद्धा कारखाना कसा बसा उभा राहिला उभा राहण्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान आमचं आहे डी सी सी बँकेतनं मी शेतकऱ्यांना साडेतीनशे रुपये शेतकऱ्यांनी भरायचे आणि राहिलेले पैसे जे काही बावीसशे तेवीसशे रुपये असतील ते बँकेने द्यायचे असे मला वाटतं त्यावेळेस सहा हजार का पाच हजार शेअर्स गोळा केले आणि भागभाडोल गोळा करून कारखाना होला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या बाबतीत प्रशासननी नेंदू केल्यानंतर पंधराशे टन स्टील सहा हजार पोती सिमेंट त्या काळामध्ये मी आणून साईटवर ठेवलं सुद्धा त्यात राजकारण आलं आणि त्यावेळेचे त्या तत्कालीन नगराध्यक्ष गिरधरदास देवी निष्ठे वगैरे आणला आणि मग हायकोर्टात आणि ते प्रशासक मंडळ बरखास्त केलं ते बरखास्त झाल्यानंतर मला वाटतं अरविंद कांबळे त्या काळाचे तत्कालीन खासदार त्यांची प्रशासक म्हणून नेमणूक झाली आणि त्या काळापासून जे भ्रष्टाचाराला सुरुवात झाली कारखान्याच्या या आज ती थांबली नाही आपण बघितलं ज्यांच्या हातात आपण वीस पंचवीस वर्ष कारखाना दिला त्यांनी सुद्धा कधी लोकांचा विश्वास संपादन केला नाही ऊस उत्पादकांना न्याय दिला नाही कर्मचाऱ्यांना न्याय दिला नाही वाहनधारकांना न्याय दिला नाही तिथं फक्त कुराण आहे आणि कमय आणि भ्रष्टाचार आणि राजकारण ह्याच्याशिवाय तुम्हाला सांगतो आजनाथ सरकारी साखर कारखान्याची दुसरी ओळख नाही की त्याची ओळख अशी नाही आहे की ऊस उत्पादकाला भरपूर भाव दिला आहे न्याय दिला आहे जिल्ह्यामध्ये एक नंबर कारखाना आहे अशी ओळख पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी कधीही खून दिली नाही की तर भ्रष्टाचार आहे राजकारण आहे वादविवादे हीच ओळख आंजनाथ कारखान्याची राहिलेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी जास्त वेळ न घेता मला एवढंच सांगायचं की ज्या ज्या वेळेस पाटील बागल यांची युती झाली एकदा ही युती करण्यासाठी सांगोल्याचे दुरंधर नेते दीपक साळुंके आले होते माड्याचे मी तुम्हाला सांगतो नेते संजय शिंदे आले होते त्यांनी ती युती घडून दिली पण ते जास्त दिवस नांदले नाही त्यांचा डायव्हर्स झाला आणि ते बाहेर पडले आता ते कशासाठी कुणी बाहेर पडले हे मी काय कुणाला सांगायची गरज नाही आणि काय युती तुटली हे सांगायची गरज नाही पण बापरावाना ना ना ते टिकलं नाही तुम्ही त्या बॉडीत होता आणि ते संपुष्टात आले म्हणजे तिथेही कारखाना नीट चालला नाही सगळं संपुष्ट मध्या काळात काळामध्ये कारखाना बंद असताना मी सांगितलं की हा कारखाना जर बागलांच्या हातात होता आणि त्यांनी मला वाटतं रश्मी बागले यांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना सांगितले की मी चालू शक चालवायला सक्षम नाही आहे आमची देवडी ही राहिलेली नाही आहे तर तुम्ही चालवा आणि त्यावेळेस मला वाटतं बारामती ॲग्रोला करार झाले अनेक भानगडी झाल्या परत कोर्ट कचेरी झाल्या त्याच्यावर वादविवाद झाले त्यावेळेस वाद बऱ्याच संघटना उठल्या हा कारखाना आपल्याच ताब्यात पाहिजे पंधरा वर्षाचा पंचवीस वर्षावर गेला एन सी डी सीचं कर्ज अशा अनेक भानगडीतनं तो वाटचाल झाली आणि जे पेंडिंग पडलं पण त्यावेळेस मला वाटतं पत्रकार परिषदेमध्ये मी सांगित होते की घेतलेला निर्णय योग्य ब्रह्मदेव आला तरी पवाराशिवाय हा कारखाना कुणी चालू शकत नाही आणि माझं हे बाकीत खोटं ठरलं नाही त्याच्यानंतर कारखाना चालू करण्याचा आटापिट्टा सगळ्यांनी केला महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथं आले तुम्हाला सांगतो तानाजी सावंतांनी मदत स्वतःच्या पैशातनं केली याच्यावरती बऱ्याच घडामोडी झाल्या तरी कारखान्याने कर्मचारी उत्पादक आणि कुणालाही त्यांना म्हणावा असा तुम्हाला सांगतो न्याय देता आला नाही मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की ज्यावेळेस वेळेस युतीतनं पॅनल होतो आतापर्यंतच्या माझ्या राजकीय अनुभवाप्रमाणे त्या ठिकाणी ती संस्था निघाले ज्या पद्धतीने आपण आपण सांगतो की बाबा बहुमतात असलेलं सरकार एक हाती असलेलं सरकार की जनतेच्या हिताचे योग्य निर्णय घेऊ शकतं जनतेला न्याय देऊ शकतं पण तडजोडीत आणि गठबंधनमध्ये हे चालवता येत नाही प्रत्येकजण दबावाचं राजकारण करतो आणि तिथं लोकांच्या हिताचे निर्णय घेता येत नाही वेगळ्याच पद्धतीचं त्या ठिकाणी थी राजकारण होतं आणि ह्या सगळ्या गोष्टी अनुभवाशा माझ्या गाठीला आहेत म्हणजे पासल साधी ग्रामपंचायत असेल किंवा काय असेल आणि मला वैयक्तिक स्वतःच्या मेजॉरिटीने आणि स्वतःच्या विचारांनी राजकारण करण्याची सवय <coughs> काहींना पटली नसेल पण बहुसंख्यांना ते पटलेलं आहे माझं राजकारण काहींना ते पटलं नाही म्हणून मी कारखान्याचा चेअरमन असताना नऊ संचालकांनी राजीनामा दिला का दिला तर उत्पादकाच्या कारखान्याच्या हितासाठी नाही दिला तर त्यांच्या पोटासाठी किंवा त्यांच्या तरतुदीसाठी केला आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ह्याला ह्याच्या काय बापाचं द्यायचं नाही मग अशी मी हे बोलून दाखवलं आणि माझ्या बापाचं द्यायचं असलं असतं तर मी काही विचार केला नसता पण ते माझ्याच बापाचं नव्हतं शेतकऱ्यांच्या बापाचं होतं बापा म्हणून मी दिलं नाही असं मी त्यावेळेस बोललेलो पण मला या ठिकाणी आता एवढंच सांगायचं आहे मी सगळ्या आमच्या सभासदांना बोलू मी वर्जनची चर्चा केल्यानंतर कारखान्याची परिस्थिती पाहिल्यानंतर मी असं नारायण आवा असल मोहंते पाटील असं ह्यांच्या विचाराच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी फॉर्म बघितले आणि राजकारणामध्ये कार्यकर्त्याला कुठेतरी राजकारणात संधी दिली पाहिजे त्याला न्याय दिला पाहिजे ह्या दृष्टीतनं त्यांची ते चार सात सुचवणार दुसरे पासात सुचवणार हो मी सुचव की इथपर्यंत ठीक आहे पण संस्था चालवायला ते योग्य होणार नाही तिथं अनेक विचाराची फाटे फुटतील आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो परत संस्था चालवायसाठी जरी आम्ही उतरलो आणि आतापर्यंत माझे वडील आपले श्री नामजवराव जगताप हे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांचा वारस म्हणून मी सांगतो की यंदा दिलेला शब्द लोकांना तो आम्ही मेलो तरी चालेल पण आम्ही तो पूर्ण करतो शेवटच्या स्वास त्याला आतापर्यंत आम्ही कधीही तडा जाऊन दिलेला नाही हा इतिहास आहे आणि मला तो सांगायची गरज नाही तुम्ही त्याला साक्षी आहात पण मला या ठिकाणी एवढं सांगायचं की हे असं झाल्यानंतर आम्ही ते करू शकणार नाही लोकाला न्याय देणं किंवा ह्या पद्धती कारण त्या ठिकाणी परत आमच्या जे राजकारणामध्ये चांगले संबंध आहेत त्याच्यामध्ये सुद्धा दरी निर्माण होऊ शकते म्हणून मी नारायण आबानी चालवावा त्यांच्या जोडीला दादा आमदार आहेत मला वाटतं आमचे धैर्यशील सुद्धा खासदार आहेत साहेब आहेत दादा आहेत आणि ते रा शासनाचे प्रतिनिधी आता सध्या माझ्याकडे कुठली सत्ता नसल्यामुळं त्यांच्याकडे जरी लोकांनी कारखाना द्यावा दुसरेही त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत माजी आमदार संजय शिंदे त्यांनी सुद्धा अशोकराव मला वाटतं त्यांचा पॅनल टाकलेला आहे बागलांनी आम्ही माघारी घेतलेली आहे आता ह्या दोघांच्या मतदाराला जे योग्य वाटेल त्या मतदार योग्य हे घेतीलच तर मला असं वाटते की नारायण आबा शासनाचे आता प्रतिनिधी आहेत मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील त्यांच्या जोडीला रणजितदादा धैर्यशील भैया परत तुम्हाला सांगतो बाकीची म मा, माणसं आहेत त्यांचाही प्रयत्न निश्चित त्यांना बळ मिळत संजय मामाने बी त्यांचा चालू कारखाना बंद केला विकला आहे त्यांनी परवा त्यांच्या त्याच्यामध्ये मला वाटतं तुमच्या बाईकमध्ये सांगितलं की जन्मभूमी जरी माझी माडा असली तर कर्मभूमी करमाळा आहे आणि करमाळ्या तालुक्यातल्या जनतेवरती त्यांचं प्रेम आतोनात असल्यामुळं करमाळ्या तालुक्याच्या जनतेशी त्यांचा जोडलेली त्यांची नाळ त्यांची आपुलकी पाहतात त्यांनी त्यांचा चालू कारखाना विकून बंद पडलेल्या कारखान्यासाठी भांडवल उभा केले कारण ते आता शासनाच्या दरबारी नाही आहेत कदाचित त्या भांडवलावरती हा कारखाना चालेल आणि जनतेला न्याय मिळेल असं ह्या दोघांमधलं मी आपलं विश्लेषण केलं आहे मी फाटका आहे माझ्याजवळ कवडी नाही त्याच्यामुळं मी आपल्या उभा सगळ्याला हात जोडून सांगितलं की आपण महागारी घ्या काय कारण ज्यावेळेस भरायला लावलं होतं त्यावेळेस परिस्थिती बदल काहीतरी होईल आणि बिन विरोधाचा जो मी प्रस्ताव मांडला होता तर त्या सुद्धा माझी हीच भूमिका होती की ज्यावेळेस बिनविरोधाचा प्रस्ताव होईल त्यावेळेस आम्ही बिनशर्त भागात घेऊन तुम्ही बिनविरोध घ्या असं मी शंभर टक्के बोलणार होतो मला वाटतं मी दादाशी काल बोललो सुद्धा की तुम्ही निर्णय घ्या आणि ते करा त्याला आत्ता कारखान्याची अवस्था अशी की आजारी असल्यानंतर आपण त्याला सलाईन औषधं ऑक्सिजन देऊ शकतो आजारी व्यक्तीला पण मेल्यानंतर जर ट्रीटमेंट द्यायची म्हटलं तर ते काही जिवंत होत नाही मग आज कारखान्याची तशी अवस्था आहे पूर्वीच्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये तुमच्या वॉटर सप्लायच्या पाण्याच्या स्कीम नव्हत्या तर नदीवर बपरा आणला मला वाटतं हल्यावरती माणसं पाणी पकाल्या पकाल्या असायच्या दोन पाकाडाच्या त्या हाल्यावर ठेवलेल्या सोळा जी आठ जी अशी पकाला असायची आणि ते गावात पाणी गोळी वाटायचं मग त्यावेळेस मन होती हाल्या आजारी पडला आणि इंजेक्शन पकाली तर ते काही बरं झालं नाही अशी आजच्या राजकारणाची परिस्थिती आहे म्हणून या ठिकाणी मी गटाच्या नेता आणि माझ्या सहकाऱ्यांना सांगणार आहे तो हा कारखाना चालू करण्यासाठी जे काही पुढाकार घेतील त्यांनी त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहे त्यांनी कारखाना चालू करावा ऊस उत्पादकाचे वाहनधारकाचे तिथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे व्यापाऱ्यांच्या सगळ्यांचा दुवा त्यांना मिळावा आणि भविष्यामध्ये त्यांनाही लोकांनी अशाच पद्धतीने स्वीकारावं अशा माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत पण आज एकतीस तारखे उद्या दोनच दिवस काहीतरी गोंधळ उडू नये ह्या दृष्टीने मी आधीच दोन दिवस माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना बोलून मी माझ्या भावना व्यक्त केल्या त्यांच्याशी चर्चा केली आणि माझ्या विचाराशी ते पूर्णपणे सहमत झाले आणि आम्ही हा पूर्णपणे आमचा पॅनल महागारी घेत घेत आहोत जनतेला स्वातंत्र्य मी म्हणण्यापेक्षा किंवा कुणी हे करण्यापेक्षा या कुठल्याही गोष्टीची मीही जबाबदारी घेणार नाही ज्यांचा विश्वास ज्या ज्या नेतृत्वावर हो आहे त्या ज्या पाठीशी जनतेने उभा राहावं अशी मी हात जोडून <सवारी> विनंती करतो आणि ह्या तालुक्यातील सर्वसामान्य ऊस उत्पादकाला न्याय द्यावा अशी <सवारी> <सवारी> या ठिकाणी मी विनंती करतो या तालुक्यात चार कारखाने चारही बंद आहेत ते पुन्हा एकदा चालू व्हावे अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि मला वाटतं मी माझ्या या ठिकाणी स्पष्टपणे माझे विचार माझं मनोगत मांडलेलं आहे ते मीडियावाल्यांनी सर्व जनतेपर्यंत पोच करावे अशी अपेक्षा आता आपण पाहतोय की गट असेल जगताप गट असेल त्यांनी माघार घेतली आहे प्रामुख्याने पाठिंबाच असेल हे दोन निवडणुकीमध्ये जगताप गटात पाठिंबा नेमका कुणाला असतात नाही नाही मी आता तुम्हाला बोलताना शीतलराव साहेबला ना की ह्याची जबाबदारी मी घेणार नाही पाठिंबा देण्या अपेक्षा भविष्यामध्ये जो सक्षम चालवल जनता जनता मतदार उत्पादक आणि त्यांनी योग्य पद्धतीने चालवा म्हणून त्यांची पाठिंबा नाही भाऊ आता ज्या प्रकारे आपण सांगितलं की सुरुवातीला सुद्धा आपण पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की मोहिते मोहिते पाटील असतील किंवा रोहितदादा असतील यांच्या माध्यमातून कारखान्याला उर्जित अवस्था मिळू शकते मग त्या अनुषंगाने सुद्धा काही प्रयत्न होतील अशा प्रकारे आपण याच्या आधी सांगितलं होतं त्यानंतर आत्ता आपण महागार घेत आहे मग प्रकारे जर आपण जर ह्या ठिकाणी असाल तर अनुभवी व्यक्तिमत्व म्हणून रोहितदादांच्या बारामती आहे किंवा त्यांच्याकडनं काही प्रयत्न होऊ शकतात ना कारखान्याला ऊर्जेचा अवस्था येण्यासाठी हा उल्लेख केला सुरुवातीला की सतरा तारखेला फॉर्म भरल्यापासून ते आज तायत मी सगळ्यांच्या संपर्कात आहे सगळ्याशी चर्चा केली बोललोय मला कुठं तिथे विश्वासार्हता वाटली नाही किंवा कुठंही हे कारण आजच्या परिस्थितीमध्ये आधीच बोलणं हे योग्य होणार नाही भात शिजलाय का हे सगळं पातीला चापसायची गरज नाही शितावर समजलं त्या पद्धतीने मी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या जे तुम्हाला बोललो त्याच पद्धतीने गेलो आणि त्याच ह्याला धरून मी माघार घेतो की मला कुठं होप्स दिसत नाही आणि जर आबाळच नाही पाऊसच येणार नाही तर उगं घेण्या देण्याचं प्यारायचं बिवायला घालवायच्या भांगडीत पाडण्यापेक्षा आपण आपलं सक्षम बाजूला व्हायचं आहे वास्तविक बघता ज्यांच्याकडं तुम्ही वीस पंचवीस वर्षे या कारखान्याचं नेतृत्व देईल तर सुद्धा हा कारखाना सक्षमपणाने सांभाळू शकले नाही त्याला न्याय देऊ शकले नाही मी एक वेळ दिला केला तरीसुद्धा तुम्हाला सांगतो जनता असेल सभासद असल त्यातसुद्धा राजकारण आलं ह्या तालुक्यातल्या लोकांनी कधीही राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आणि प्रपंचा आपलं हित हे लक्षात न घेता सगळ्याचं मिक्सिंग झाल्यामुळं

दळवी मी आता सांगितलं की मी आता लोकशाहीच्या माध्यमातून जनतेला ते सांगितले की ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे काय त्यांच्या पाठीशी तुम्ही जावा ज्या नेतृत्वावर तुम्हाला विश्वास वा मी ह्या प्रचाराच्याही भानगडीत पडणार नाही माझा आता तुम्ही शोधायचं भाऊ मी काय इतर राजकारण करायला भविष्य सांगायला तालुक्यातील आदिना सहकारी असेल किंवा मकाय असेल सहकारी दोनच कारखाने आहेत दोन्ही कारखान्याची अवस्था अशी पण ह्याचा दोष नेमका कुणाला जातो काय झालं ह्या कारखान्याची व्यवस्थित चालत नाहीत ह्याचा दोष कोणाला दिला जातो म्हणजे राजकीय आपल्याकडे चार गट आहेत शिंदेचा नवीन गट जगतापात असा जुना गट बागण आहे पाटील आहेत बागलांनी काल माघार घेतली त्यानंतर जगतापगट माघार घेतोय म्हणजे तालुक्याच्या दिशा जर पूर्ण राजकारणाची दिशा बदलते का असं करू नाही आता तुमचा पहिला प्रश्न आहे की ह्याला दोष नेमका कोणाला द्यायचा बरोबर एखाद्या नवीन वाहनावरती जर तुम्हाला सांगतो व्यसन करून जर एखादा ड्रायव्हर दारू पिऊन बसला आणि त्याने ऍक्सिडेंट केला तर दोष कुणाला द्यायचा गाडीला द्यायचा का वाहन चालकाला द्यायचं शेवट तुम्ही वाहन चालकालाच देणार ना मग जे संस्था जे चालक होते त्यांनाच दिला पाहिजे ना ह्याला काय भविष्य सांगायची ह्याला काय जास्त चापशी ओढकायची गरज नाही राजकारण त्यावेळेस आपण प्रस्ताव मानला होता त्यावेळेस चर्चा सकारात्मक झाल्या होते लोकांमधून सर्वसामान्य उत्पादकांना देखील तेच हवं होतं नाही नाही त्यांनी जर असा काही प्रयत्न झाला मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणूनच हा निर्णय घेतला आहे चर्चा वगैरे सकारात्मक विचार मी मानले पण पुढच्याही ज्या पार्ट्या आहेत त्यांनी सुद्धा ह्या सकारात्मक विचाराचा स्वीकार करून सगळ्यांनी एकत्र येऊन असं करायला पाहिजे होतं की बाबा ह्याच्यामध्ये कोण सक्षम आहे ना आपण सगळी माघारी घेऊ आणि त्यांना हा कारखाना चालू द्यायला संधी देऊ आणि नुसती महागारी घ्यायची नाही तर कारखाना चालू करण्यासाठी आपण सगळ्यांनी मदतही करू असं कुणाच्याही डोक्यात आलं नाही ह्याचा अर्थ मी विचार केला की ऊस उत्पादक कर्मचारी वाहनधारक ह्यांच्याबद्दल कुणालाही सांगूती नाही राजकारण एक तर राजकारणच करायचं आहे त्याच्यामुळं मी त्या गोष्टीतनं माघार घेणार आहे कारण सत्तर वर्षापासून आमच्यावरती ह्या तालुक्यातल्या जनतेचा विश्वास आहे विरोधकसुद्धा म्हणतो की नेतृत्व ते चांगले भले त्याची अडचण असेल काय पण तरीसुद्धा तो अण्णा मला वाटतं चार चौघामध्ये बाजूला जाहीरपणे जरी बोलला नाही तर विरोधकसुद्धा आमचं नाव घेतात अशी आमची कित्येक लोक सांगतात भले मुठभर असू द्या ढिगभर असू द्या किती असू द्या पण माझ्यापशी असणारी माणसं भाऊंचा शब्द आणि भाऊंचा विश्वास हा कायमस्वरूपी आम्हाला टिकवायचा